हे बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये पक्षी बघून व्हिडिओ बंद करू नका. काय ना, तुम्हाला काही बोलायचंय, काही सांगायचंय. आता हे बघा, पक्षी अंगणामध्ये दाणे टिपत आहेत. हा, आणि ही पण एक जोडी बघा. ही जोडी कशी मनमुरादपणे आनंदाने तिथं ठेवलेल्या अन्नाचा फाडशा पाडताय, आनंद घेतायत, खातायत. काय ना, असेच वानरं असतील, माकडं असतील, मांजर असल, कुत्रा असल, आपण जे काही कुठं ठेवलेलं आहे माणसानं अन्न, त्याची मजा घेत असतात. चोरून का होईना पण मजा घेत असाल. तसेच चोरून ही मजा चालू आहे आता यांची. हे बघा कसे मस्त ताटात घेऊन खातायत, मजा घेतात, खाऊ द्या, काय हरकत नाही. फक्त आपण एकच गोष्ट ध्यानात ठेवायची की ही मंडळी चोरून खाते ना, मग याच्या खाण्यामध्ये वेगळं यायला नको, दूषित यायला नको, काही वेगळं जहरीलं यायला नको. याच्या खाण्यामध्ये जर वेगळं आलं तर हे मरतील आणि याच्यामध्ये याचा दोष नाही, तो दोष आपला होईल. त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो, की जे काही जहर असेल, तुम्ही उंदरासाठी उपयोग केलेलं जहर असेल, ते जहर कालवलेली टाकलेली काय चपाती असेल, पोळी असेल, काय जे असेल ते फक्त यांच्या खाण्यात यायला नको. कारण उरलेलं हे पहिले चोरून खाणार, हे उरलेलं यांच्या खाण्यात आल्यानंतर हे मरणार. त्याच्यामुळं मित्रांनो, सांगायचं मला एवढंच होतं की आपण उंदरासाठी टाकलेली दवा, उंदर मारायसाठी टाकलेली दवा, ते मात्र उंदरानं खाल्ल्यानंतर ते उरलेलं आपण जमा करून कुठंतरी एखाद्या गड्ड्यात टाकून द्या. म्हणजे हे असे प्राणी मरणार नाहीत, हे कारण हे खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून मित्रांनो.